ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा उद्या एक दिनांक बारा एक दोन हजारपासून सुरू होत आहे. तत्पूर्वी आज या सोलापुरात सर्व भागामध्ये नंदीज्योत सराव भक्ताकडून पूजा सुरू आहे. त्याच्यानंतर एक ते दहा तारखेपर्यंत सर्व नंदीची पूजा समाप्ती वगैरे चालू होतात. आठ तारखेला सर्व मानकऱ्याच्या दिव्या बसाराचा कार्यक्रम चालू होतो. एक तारखेनंतर सर्व घरामध्ये धुणे, भांडी, सारवण, घर रंगवणं ह्या सर्व आमच्या माता बहिणा काम चालू असतं आहे. आठ तारखेनंतर एकदा दिवा बसवला की सोळा तारखेपर्यंत सर्व माझे माता बहिणी रोज सिद्धरामेश्वरला आरती घेऊन जातात. त्याच्यानंतर दहा तारखेला योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्यास सुरुवात होतं आहे. अकरा तारखेला रात्री सांज चढवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. सगळं होऊन झोपायला कमीत कमी आम्हाला साडेचार वाजतात. पुन्हा सकाळी साडेआठ नऊ वाजता आपले आपण नंदीज्योत पूजा करून निघतो. पहिल्या दिवशी यायला आपल्याला साडे दहा अकरा वाजतात. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी सात वाजता निघतो ते रात्री दोन अडीचला येतो. अक्षता दिवशी होमच्या दिवशी आपण सकाळी साडेआठला निघून पुन्हा साडेबारा एक वाजता येतो. पुन्हा संध्याकाळी पाच वाजता निघून होम मैदानावर धार्मिक कार्यक्रम संपून त्याच्यानंतर भाकणूक कार्यक्रम संपून आपल्याला घरी यायला साडेबारा एक एक ते दीड वाजतात. इथं आल्यानंतर जो फळी पकडतो त्याचा महाप्रसाद झाल्यानंतर सर्व सिद्धेश्वर नंदी भक्तजन त्या सर्व महाप्रसाद होऊन सगळ्यांना सगळं व्हायला पहाटे साडेपाच वाजतात. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा दारू काम. त्यामुळं सर्व माझे नंदीज्योत धारक हे इतकं वेळ त्या सोलापुरा ह्या यात्रेमध्ये सिद्धरामेश्वर चरणी व्य व्यस्त झाले असतात की त्याच्या चरणी सगळे नतमस्तक होऊन त्याची यात्रा पार पडत असतात. आणि परवाच निवडणूक आयोगानं पंधरा तारखेला मतदान व सोळा तारखेला हे केल्यामुळं आम्ही काल माननीय कलेक्टर, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महापालिका त्यांना एक निवेदन दिलं आहे की बाबा ह्या यात्रा काळामध्ये निवडणूक असल्यामुळं फार मोठं प्रॉब्लेम येणार आहे, कायदा सुव्यवस्थेत येणार आहे आणि मतदान टक्केवारीसुद्धा कमी होईल. त्यामुळं आम्ही तिघांना असं विनंती केली, काही करून यात्रानंतर तुम्ही कुठल्याही तारीख पण यात्रानंतर निवडणूक घ्यावं व त्याच्यामुळे यात्राही सुव्यवस्थित चांगलं होईल, आपण सर्वांनी सहकार्य केल्यासारखं होईल. आणि माझ्या सर्व वृत्तपत्र चॅनल माझी विनंती आहे व सर्व पत्रकारांना आपण सर्वांनी सर्व चॅनलमधून व वृत्तपत्रामधून सगळं आपल्या निवडणूक आयोगाला आपणही आव्हान करा बाबा ही हजारो वर्षाची परंपरा असलेली सिद्धरामेश्वराची यात्रा आहे तर लाखो लोक भाविक येतात, आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र. त्यामुळे निवडणूक आयोगाने याचा दखल घेऊन ही जी निवडणूक आहे हे पुढे ढकलावी अशी माझी विनंती आहे.
कि किती दिवसाचं किती दिवसांनी करावं असं तुमचं म्हणणं आहे?
आता आमचं आम्ही सोळा तारखेला निवांत होतो. सोळानंतर त्यांनी कधीही घेऊ दे.
ओके.